खजूर खाता है, क्या खाता है, किसको पता है? खजूर खाता है, अंडा खाता है, क्या खाता है, किसको पता है? सब गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है भाई, गोलमाल है. भूखा है, खाता है, पीता है, किसको पता है? मी तुम्हाला सांगायलो, जर एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर कायदेशीर प्रक्रिया हीच आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाऊन शासनाच्या तपासलं पाहिजे. जरंग्या उपोषण करतंय हे कशावरून? जरंग्या उपाशी आहे हे कशावरून? जरंगे आम्हाला माहित नाही. खजूर खाता है, क्या खाता है, किसको पता है? खजूर खाता है, अंडा खाता है, क्या खाता है, किसको पता है? सब गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है भाई, गोलमाल है. भूखा है, खाता है, पीता है, किसको पता है? त्याच्यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणी का करू देत नाही जरंग्या? हा सगळ्यात माझा बेसिक प्रश्न आहे. आणि जर वैद्यकीय अधिकाऱ्याला जरंग्या तपासणी करू देत नसेल तर ही गोष्ट की हे उपोषण कसं आहे? कारण वैद्यकीय अधिकारी उपोषणाच्या संहितेमध्ये वजन मोजलं जातंय, वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ठोके मोजले जातात म्हणजे नाडीचे, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून हार्टचे हार्टबीट मोजले जातात. मध्ये डेमोक्रेसीमध्ये पोलिसांच्या वर्दीला जाऊन धरणं, डोके फोडणं, हे जर अंतरवली सराटीपासूनच जर तुमच्या पक्षानं विचार केला असता की योग्य भूमिका घेतली पाहिजे. एकीकडे शरद पवारांचं मी तुम्हाला आताही दाखवू शकतो पुरावा की ते म्हणत होते की मराठा आरक्षण का मिळू शकत नाही, परंतु आज मात्र शरद पवार बोलायला लागले की संविधानामध्ये कसा बदल केला जाऊ शकतो. हे शरद पवार सत्तेत होते तेव्हा शरद पवारांना सुचत नव्हतं का? त्याच्यामुळं जे काही शरद पवार आज बोलतात, जे काही उद्धव आज बोलतात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत गलिच्छ घाणेरड्या राजकारणाचा भाग आहे. आज आपण बघितलं असेल राज ठाकरेला सुद्धा सोडलेलं नाही जरंगेनं. आज राज ठाकरेच्या लोकांची काय भूमिका आहे? जरंगेने आज राज ठाकरेंना सुद्धा घालून पाडून बोलला. जरंगे दोन दोन मंत्र्यांना म्हणजे राणेसारख्या niteshrane सारख्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणला जरंगे. काय उत्तर आहे मला सांगा? सन्माननीय संविधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणू शकतो का कोणी? याची दखल सभापती घेणार आहेत की नाही? याची दखल मान्य राज्यपाल घेणार आहेत की नाही? याची दखल आझाद मैदानाचं पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टरनी घेतली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. chandrakantdadapatil बद्दल तर अत्यंत खालच्या दर्जाचं बोलले. बघा, लोकप्रतिनिधी कुणी असो, परंतु आपण लोकांसाठी काम करतो असं दर्शवून लायसन्स घेतलेलं नाही, लायसन्स मिळवलेलं नाही. चपटी पिऊन बोलणं सोपं आहे, परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतंय. परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेलं आहे.